इथून येते, इथून पण जायला येते.
जोरदार क्लॅपिंग झालं पाहिजे. आज अपकमिंग ऐकतोय या व्यक्तीने कमी वेळेमध्ये खूप मोठी अचिव्हमेंट आहे. एक वर्षामध्ये करोडपतीचं लेबल आपल्या माथ्यावरती लावणारी अशी लेडीज आहे, जी की गरिबीचं वैतागलेलं लेबल काढून करोडपतीचं लेबल लावलेली लेडीज आहे. अशा व्यक्तीला ऐकायला आवडेल का नाही? मॅडमसाठी एक दोन लाईन म्हणण्यासाठी मी स्टेजवरती आमंत्रित करते अश्विनी भिंगारे मॅडमला. जोरदार क्लॅपिंग झालं पाहिजे अश्विनी भिंगारे मॅडमसाठी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मी वंदन करते. आणि आज जो राज्याभिषेक दिन आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन, या दिवशी मी शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द बोलणार आहे. आणि आज मला ही संधी दिली त्यांच्या मनापासून धन्यवाद मानते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी तीनशे सत्तर किल्ले जिंकले आणि एकाही किल्ल्याला आपले नाव दिले नाही. याला म्हणतात यांना म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अर्थ काय? या शब्दाचा अर्थ काय? छ छत्तीस हत्तीचं बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगास जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा. या जनतेच्या राजास माझा मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा. आणि यानंतर मी शिवगर्जना सादर करणार आहे, तर सगळ्यांनी उभे राहावे.
उभं राहायची नाही कॅपॅसिटी इथं.
मुंग्या आल्यात पायाला, कसं उभं राहायचं?
ज्यांना ज्यांना जागा नाहीये त्यांनी बसले तरी चालेल.
हम्म, मग काय तर हाय ही जागा जायची नीट टिक्की परत.
मुंग्या आल्यात पायाला लय.
बसायला यायचं नाही.
आज पद पावन स्पर पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत आपण राहतो, तर आपण शिवगर्जना म्हणणार आहोत. तर प्रत्येकाने जर शेवट शिवगर्जना झाल्यानंतर जी घोषणा होणार आहे, या घोषणेचा आवाज आपल्या रायगडाच्या रायगडाच्या पायथ्याशी गेला पाहिजे. तर आहे सगळ्यांची तयारी?
येस.
तर सुरुवात करूया.
येस.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती गजाश्वपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित नायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंह सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराज अधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. धन्यवाद.
तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तू.
जोरदार बोटाला धरून शिकवलेलं आहे. मग आता मला सांगा, एक फक्त एक मिनिटाचा व्हिडिओ आहे जो की मॅडम आपल्याला स्क्रीनवरती पाहायचा आहे. सीएम ग्रुपची आतापर्यंतची जर्नी. आवाज स्टार्टिंग पासून लावा मॅडम एकदा.
दुबईला असताना फोटो पाहिजे.
आहे का नाही जबरदस्त? काय म्हणलं होतं, लहान बाळाला कसा जन्म देतो तसं ज्या दिवशी ह्या इंडस्ट्रीमध्ये पाय ठेवले ना, मग.
किती लेडीज आहेत फर्स्ट टाइम माझ्या हॉलमध्ये आले?
First time.
सगळ्याच.
शब्द बोलायचे मॅडमसाठी.
तर अ, स्वतःसाठी एकदा परत अ, जोरदार क्लॅपिंग झालं पाहिजे ज्या फर्स्ट टाइम आज आले. Yes yes.
मॅडमसाठी दोन लाईन म्हणू इच्छिते. अं, लढण्याचा इतिहास तुमचा सविता मॅडम, लढण्याचा इतिहास तुमचा, हरणे तुमच्या रक्तात नाही, हरणे तुमच्या रक्तात नाही. जोवर मैदानात उभ्या तुम्ही, जोवर मैदानात उभ्या तुम्ही, जिंकणे नियतीलाही शक्य नाही, जिंकणे नियतीलाही शक्य नाही.
कसं वाटतंय आतापर्यंत जे इथं तुम्ही आलात, सगळ्या गोष्टी पाहिलेत? फक्त एकच दिलगिरी व्यक्त करते, दोन्ही दोन्ही नका, येस येस, एक दिलगिरी व्यक्त करते, फक्त हॉल कमी पडला, त्यामुळं काही लेडीज समजा बाहेर पण गेल्या, काही हरकत नाही, बाहेरून ऐकत असतील, पण सगळे एक नक्की सांगेल की एवढ्या गर्दीत तुम्ही बसलात, खूप कंजेस्टेड मध्ये बसलात, म्हणजे ज्या चेअरवर बसल्यात थोडं सॅटिस्फॅक्शन लाईफ, पण ज्या खाली बसलेत, ज्या स्टेजवर बसलेत आणि या सगळ्या उभारलेल्या, या सगळ्यांसाठी एकदा मनापासून वरती हात करून जोरदार क्लॅपिंग झालं पाहिजे, जोरदार. बघा, हा प्रोग्राम भरवण्याचं कारण आज तुम्हाला काही ना काही सांगून इथं आणले, आणले का नाही? काय सांगितलं होतं, म्हणजे काय इन्व्हिटेशन दिलं की जो वेळ दिला तुम्ही, उद्या वटसावित्रीची पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमेची तयारी करायची होती. जसं काहींच्या मनामध्ये चाललं असेल, अरे उद्या प्रोग्राम आहे, उद्या आपला सण आहे आणि वर्षातनं एकदाच तो सण सण येतो आणि त्या सणाची तयारी उद्या आहे, तर मग आज दिवसभर तयारी असते, असते का नाही? मग ही तयारी असून सुद्धा जो तुम्ही आज इथं दोन तीन तास वेळ दिलाय, तर तो वेळ कारणी चांगला लागला पाहिजे, मला असं वाटतं. वाटतं का नाही?
येस.
तर बघा, सगळ्यात महत्वाचं, मी तुम्हाला काही प्रश्न विचारण्याच्या अगोदर हा जो प्रोग्राम आज डिझाईन केला, हा जवळजवळ मॅडमच्या डोक्यामध्ये गेल्या वर्षी वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या तेव्हाच डोक्यात आलं होतं की मी असा प्रोग्राम लेडीजसाठी घेणार. एक वर्षापूर्वी माइंडमध्ये हा थॉट आला, हा विचार आला आणि मॅडमनी ठरवलं की आता उद्या एकवीस तारीख आहे, एकवीस जून, तर मी वीस तारखेला प्रोग्राम ठेवणार आणि त्या प्रोग्रामचं नाव असेल आणि त्या प्रोग्रामचा सब्जेक्ट असेल फक्त आणि फक्त वट सावित्री पौर्णिमा निमित्त लेडीजसाठी आपण काही गुड न्यूज देऊ शकतो. अशा मीनाक्षी मसुरे मॅडम असतील, भाग्यश्री काकडे मॅडम असतील, आज जर दास मॅडम असतील, त्यानंतर बघितलं अश्विनी मॅडम असतील, तिथं अनुष्का मॅडम असतील, जसं ह्या सगळ्या ज्या लेडीज आहेत, ह्या सगळ्या सगळ्या जेवढ्या मॅनेजमेंट केला तिथं लेडीजने, यांच्यासाठी एकदा जोरदार क्लॅपिंग झालं पाहिजे. आज इथं म्युझिक सिस्टमला मॅडम बसले, त्यानंतर बघताय तुम्ही तर होस्टिंग करणाऱ्या दोन मुली. आज जर बघितलं गेलं तर मुलींचं कॉलेजचं वय आणि या वयामध्ये आज जर या स्टेजवर येऊन एक डेअरिंग करताय तेवढ्या लेडीज समोर बोलण्याचं, तर त्यांच्यासाठी पण दोघींसाठी एकदा जोरदार क्लॅपिंग झालं पाहिजे.
त्यानंतर आता सुंदर जो डान्स केला मॅडमनी, जसं स्वतःमध्ये कलाकारी असते, येस ऑर नो?
येस.
पण कधी कधी आपण लाजतो, बापरे आता लग्न झालंय मग हे कसं करणार. पण ही कलाकारी जी आपली कॉलेजमध्ये होती, स्कूलमध्ये होती, लहानपणी होती, प्रत्येक इथं बसलेल्या लेडीज मध्ये काही ना काही कलाकारी आहे. काहींना स्वतःमध्ये जी पण कलाकारी असेल, जे पण गोष्ट तुम्हाला आवडत असेल, जसं मेहंदी काढण्यापासून असतं, रांगोळी काढण्यापासून असतं, पण सगळ्यात महत्त्वाचं ती कलाकारी जी होती लहानपणी, आपली माइंड ग्रास्पिंग पॉवर सगळ्यात जास्त असायची. आणि मैत्रिणींनो, सगळ्यात महत्त्वाचं ते कुठंतरी कलाकारीवर धूळ चढली आहे. किती जणींना वाटतंय धूळ चढली?
येस.
म्हणजे तुम्ही पळण्यात काही जणी मास्टर होत्या, खो खो मध्ये मास्टर होत्या, कबड्डीमध्ये मास्टर होत्या, त्यानंतर जर बघितलं तर अभ्यासामध्ये मास्टर होत्या, त्यानंतर मॉनिटर कोण कोण होतं शाळेमध्ये? मॉनिटर बघा किती जणींच्या हातवरती आले. मग मॉनिटर होत्या, त्यानंतर उपमॉनिटर झाल्या, त्यानंतर वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी मध्ये माहीर होत्या. पण आज जर लग्नानंतर आज ती माहीर पण ती ऍक्टिव्हिटी, ती क्वालिटी कुठे गेली माहीत? जसं सूर्य मावळल्यानंतर आपल्याला वाटतं की तो गेला, गुरु नेहमी सांगतात की तशाच आपल्या क्वालिटी कुठंतरी मावळल्यात. काय वाटतं?
येस.
पण सूर्य दुसऱ्या दिवशी उग तो कधी मावळत नाहीये. आपल्याकडे जरी मावळला तर तो दुसऱ्या कंट्रीमध्ये उगवत असतो, दुसऱ्या देशामध्ये उगवत असतो. तर मैत्रिणींनो, आता जे अश्विनी भिंताडे मॅडमनी एवढं सुंदर शिवाजी महाराजांवर जे गीत गायले आणि जे एवढं, तर मॅडमसाठी पण एकदा मनापासून जोरदार क्लॅपिंग झालं पाहिजे. ही कलाकारी जेव्हा मॅडम पूजन केलं जातं, याच्या पाठीमागतलं रहस्य काय, ह्याच्या पाठीमागं काहीतरी संस्कृती आहे का नाही, ह्याच्या पाठीमागं शास्त्र आहे का नाही? तर कोण सांगेल की का पूजन केलं जातं? येस येस, फास्ट सांगायचं, उभं नका राहू. तर मॅडमचं म्हणणं आहे की वडासारखं आयुष्य आपल्या नवऱ्याला भेटावं त्याच्यासाठी ते पूजन केलं जातं. येस, आणखीन कोण सांगेल?
सात जन्मी तोच नवरा पाहिजे.
सात जन्मोजन्मी तेच मिस्टर भेटावे त्यासाठी पण. आता एवढे लेडीज का हसले असतील? आता इथे महागुरु डॉक्टर अशोकजी तोडमल सर, ज्या नवीन फर्स्ट टाइम लेडीज आले, त्या गुरूंमुळं आज तुम्ही मला एवढी एंट्री करताना तुम्ही बघितलं असेल, काही नवीन लेडीज असतील, त्यामुळे तसतील अरे स्टेजवर येताना मॅडम तर दिसत पण नाहीयेत, आणि तरी पण एवढं कसं रिस्पेक्ट, हा मान सन्मान, हे इज्जत. मी एकच सांगेल मैत्रिणीनो, तुम्ही जेवढा रिस्पेक्ट दिलाय ना, हे सगळं मी माझ्या गुरूंच्या अर्पण करते, डॉक्टर अशोकजी तोडमल सर. कारण